चला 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 मित्रांनो, सेकंड हँड गाड्या भेटतील इथे तुम्हाला. बघू शकता मित्रांनो, ही गर्दी किती आहे, अशी भयानक गर्दी आहे. ही पार्किंग बघू शकता, टू व्हीलरची पार्किंग आहे. आणि पब्लिक बघा किती आहे. तर चला बघूया कसं काय पुण्याचं किसान कृषी प्रदर्शन दोन हजार चोवीस. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Royal Bagaytdar युट्यूब चॅनल मध्ये. आज आपण आलोय पुणे मोशी येथे. तर आज आपण आलोय अ, किसान प्रदर्शन. तर चला बघूया काय काय नवीन आहे जे आपण प्रत्येक प्रदर्शनात बघतो. तर चला मी तुम्हाला दाखवणार आहे सुरुवातीपासून. तर इथलं जे आजचं तिकीट होतं तर ते आहे दोनशे रुपये पर पर्सन. आणि इथून तुम्हाला तिकीट घ्यायचे आहे, समोरून एंट्री आहे आणि तसंच पुढं जायचं आहे आपल्याला. तर चला दाखवतो मी तुम्हाला एक एक टप्पा काय काय आहे प्रदर्शनात. आज खूप असं भव्य दिव्य आहे आणि तुम्ही अ, गर्दी तर बघताच आहे. तर मित्रांनो हॉल टू आहे. तर हॉल टू मध्ये सर्व काही तुमचं drip irrigation, motor pump, pipelines, pipe वगैरे सगळं तुम्ही बघू शकता. या ठिकाणी पूर्णपणे त्याचीच माहिती दिली आहे. तर अ, प्रत्येक एक एक स्टॉल व्हिजिट करणं शक्य नाही, कारण खूप मोठं असं हे भव्य दिव्य प्रदर्शन आहे. तर अ, जे काही शेतीशी रिलेटेड जे तुमचं आपण ठिबक सिंचन म्हणतो किंवा ऑटोमायझेशन ऑल, म्हणजे सगळं सगळं जे असेल ते सगळं ड्रीप इरिगेशन याच्यावरतीच आहे हॉल टू मध्ये. चला एक एक हॉल मध्ये, प्रत्येक हॉल मध्ये काय काय आहे हे वरच्या वर थोडं थोडक्यात अ, बघूया आपण. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही एवढ्या प्रकारचे नोझल आहे.
हाँ, क्या फर्क पड़ता है इसमें? ये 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 आड़ा है.
तर चला बघूया अजून नोझल आपण. तर हे तुमचे नोझलचे टाइप्स. तर अशा काही पद्धतीने खूप वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज आहे जे तुम्ही आतापर्यंत पाहिले नसतील, अशा अशा गोष्टी इथं मित्रांनो. तुम्ही पण नेक्स्ट टाइम नक्की व्हिजिट करा, कारण आता तारीख तर संपली. कुपर कंपनीचे ट्रॅक्टर्स आहे. तरी आपली साताऱ्याची कंपनी आहे. तर यांचे आता सध्या सगळे मोठ्या सेगमेंट मध्ये जे ट्रॅक्टर आहे ते सगळे मोठ्या सेगमेंटचे ट्रॅक्टर. इंजिन वगैरे कसं काय हे नाही ट्रॅक्टरचे, ट्रॅक्टर मध्ये पण त्यांचे स्वतःचे इंजिन यूज झालेले आहे. तर हे बघू शकता तुम्ही. तर किमानचे हार्वेस्टर वगैरे कसं काय
सोनालिका या ठिकाणी
तर
साठी लावलेली आहे. यामध्ये टायगर चोवीस, tiger A I एक cheetah, A I बत्तीस चीता, ए आय सातशे पंचेचाळीस, टायगर.
हे समोर दिसत आहे Sonalika, इकडे समोर स्वराज, किर्लोस्कर, अशा मोठमोठ्या कंपन्यांचे खूप सारे इम्प्लिमेंट आहे. आता तुम्ही इथे शक्तिमानचं बघू शकता. तर रोटावेटर, खूप सारे खूप सारे इम्प्लिमेंट आहे या ठिकाणी, ब्लोअर वगैरे. हा एकच नागर मित्रांनो, हा तुम्ही कशासाठी यूज करणार जरा कमेंट करून सांगा. चला बघूया नेक्स्ट. हे काय,
इकडं इकडं.
हे काय, हे ग्रास कटर, ग्रास कटर आहे का? ग्रास कटर आहे. तर अशा काही पद्धतीचा आहे ग्रास कटर. मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे जे आपण टाकी वगैरे ब्लोअरला वापरतो, तर याचे जे मोल्ड आहे ते मोल्ड तुम्ही आपण या ठिकाणी बघू आता. हे बघा, जितक्या पण तुम्ही टाक्या वगैरे बघितल्या असतील, जे जे ब्लोअर बघितले त्यांचे सगळ्यांचे मोल्ड आहे ते. तर तुम्हाला पण नवीन ब्लोअरची कंपनी वगैरे चालू करायची असेल तर त्यासाठी तुम्ही यांच्याकडून मोल्ड घेऊ शकता किंवा ऑर्डर देऊ शकता यांना. तर चलो नेक्स्ट स्टॉप. चला बघूया आपण आता केळी आणि केळींच्या व्हरायटी. तर हे बघा कसे रेड बनाना, हे कोणता आहे? ब्लू जावा, ब्लू जावा आहे हा. असा आहे मित्रांनो, biotech spice and sense biotech. तर यांचा स्टॉल आहे.
पलीकडला.
तर तुम्हाला असे तुम्ही आल्या तर हा आपल्या छोट्या सेगमेंटमध्ये, त्याचा पण आपण लवकरात लवकर डिटेल व्हिडिओ घेऊन येऊ.
सरचं जे ट्रॅक्टर आहे.
जर तुमच्या कोणाकडे जर असेल आयसरचा ट्रॅक्टर तर कमेंट करा, आपण त्यांच्याकडे येऊ व्हिडिओ काढायला. इकडे बघू शकता तुम्ही एसी फर्ग्युसन, ते बघू बघ शकता तुम्ही, ब्लोअर वगैरे लावले ड्रॅगनचे. तर चला हे बघू शकता चिक्कू फळमाशीचे ट्रॅप आणि किती किती प्रकारचे तुम्ही या ठिकाणी बघून घ्या मित्रांनो. मधील बऱ्याच प्रकारचे
देखील आहे. त्याचे काय काय फीचर्स आहेत, तसेच शेत शेती कामासाठी त्याचा काय काय उपयोग आहे, या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी स्टॉलला नक्की व्हिजिट करा आणि अं, संधी द्या आणि त्याचप्रकारे मार्गदर्शन करा.
लागलं ते तुम्ही जे पाहिले नसतील ते पण ट्रॅक्टर आहे सगळे. तर आता आपण सगळे ट्रॅक्टर ट्रॅक्टर बघणार आहे. तर चला बघूया.
यासाठी तुमची आतुरतेने वाट बघत आहे. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण सोनालिका स्टॉलमध्ये यायचं आहे.
तर आपण जेव्हा एंट्री घेतो, एंट्री घेतल्यानंतर बाहेरच तुम्हाला कुबोटा आणि याचे स्टॉल दिसतील. त्यातच या साईडला लेफ्ट राईट साईडला आल्यानंतर इथे सगळे ट्रॅक्टर वगैरे, ट्रॅक्टरचे ज्या ज्या कंपन्या आहेत त्यांचे सगळ्यांचे ट्रॅक्टर, मशिनरी, जितके इम्प्लिमेंट त्यांचे सगळ्यांचे तुम्ही बघू शकता. हार्वेस्टर वगैरे सॉलिस नाही तर डायरेक्ट फुल मार्केटिंग. मित्रांनो, तुम्हाला कोणकोणत्या ट्रॅक्टरचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला आवडतील तर ते कमेंट करा, आपण त्याचे व्हिडिओ वगैरे घेऊन येऊ तुमच्यासाठी. ट्रॅक्टरवरती काही एक्सपेरिमेंट करायचे असतील तर ते, तर तुम्ही कोणत्या ट्रॅक्टरचे लवर आहे तर हे कमेंट करायचे. तर या ठिकाणी बघू शकता सगळे काही इम्प्लिमेंट वगैरे इथं. कोणाचा ऊस काढायचा असेल मित्रांनो, तोड आली असेल तर सांगा, आपण हार्वेस्टर पाठवून देऊया. तुम्ही बघू शकता वॉल्सन ॲग्रोटेकचे जे काही मशिनरी आहे अशा काही पद्धतीने आहे. किती एच पीचे आहे बघू शकता. खूप वेगवेगळे असे तुमचे गावाला स्प्रे करण्यासाठी, बागेला, असे प्रत्येक याच्यासाठी वेगवेगळे ब्लोअर आहे. तर हे तुमचे आपले मित्राचे ब्लोअर. हा जो ट्रॅक्टर आपण मागच्या वेळेस बघितला होता, तर कसा मित्रांनो कमेंट करून सांगा. चौदा फुटाचं रोटावेटर आहे मित्रांनो या ठिकाणी. हे कोणत्या ट्रॅक्टरला चालेल चला कमेंट करा, कोणता ट्रॅक्टर एवढं चौदा फूट रोटावेटर फिरू शकतो. तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता पंप वगैरे. तर याच्यात सगळे डेअरीचे रिलेटेड आपले जेवढे प्रोडक्ट आहेत तर ते याच्यात आहे.
आपली लय पब्लिक आहे. बघू शकता मित्रांनो, हे मुरघास पॅकेजिंगचं मशीन आहे. तर अं, जे आपलं चिपट चिपटच्या गाठी बांधतो तर ते अशा पद्धतीने पूर्ण पॅक होईल. हे बघू शकता तुम्ही. हे काय रे, कोणाच्या ट्रॅक्टरला लागत असतील तर कमेंट करा, घेऊन या तुम्ही. बघितले मित्रांनो, अशा पद्धतीने गर्दी आहे इथे. अं, खूप मोठं प्रदर्शन असल्यामुळे एवढं सगळे स्टॉल आपल्याला कव्हर करणं शक्य नाही झाले. तर मित्रांनो, तुम्ही व्हिजिट केलं का नाही? आणि यापुढे जर तुमच्या एरियात किंवा तुम्हाला जिथे स्टॉल किंवा असे प्रदर्शन असतील तर नक्की व्हिजिट करा.
असे शक्य.
नॉलेजफुल गोष्टी आहे आणि बऱ्याच गोष्टी अशा आहे ज्या शेतकऱ्याला माहित नाही. तर मी पण आज ज्या मला गोष्टी माहित नव्हत्या, बऱ्याचशा अशा गोष्टी, बरेचसे असे इम्प्लिमेंट ते सगळे मला इथं बघायला भेटले. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.